शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज प्रशासन जे प्रमुख आहेत आणि उपायुक्त आहेत त्यांना जवाब दो या चले जाओ अशा पद्धतीने आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. गणपती बाप्पांचं हे आता तिसरं वर्ष आम्ही आंदोलन करतोय. गणपती बाप्पा आमचे खड्ड्यातनं येतात आणि खड्ड्यातनं जात आहेत, हे दुर्दैव आहे. एकीकडे शासन मध्ये हा महोत्सव करायचा आपला गणपती बाप्पाचा, परंतु दुर्दैवानं कोल्हापुरातल्या रस्त्याची चाळण झालेली आहे. कोल्हापूरकरांना हैराण झाले आहेत कोल्हापूरकर आणि आज आमची क्षमता संपलेली आहे. आज अक्षरशः आम्ही घुसायचा प्रयत्न केला, नेहमीप्रमाणे पोलिसांची दादागिरी आणि दडपशाहीमुळे आम्हाला आज जाऊ दिलं नाही. आमची इच्छा होती आयुक्ताच्या दारात बसायचं आणि आयुक्तांना सांगायचं काय झालं 100 कोटींचं, काय झालं, अनेक कोटी रुपये आले रस्त्यासाठी, त्याचं काय झालं, का रस्ते टिकत नाहीत, कुठं मोठा स्कॅम हा, म्हणून हा मोठा रस्त्याचा स्कॅम आहे म्हणून रस्ते टिकत नाहीत. रस्ते खराब झाले का परत पैसे घ्यायला मिळतात अधिकाऱ्यांना. आयुक्तांची जबाबदारी आहे, शासन तुमच्यावर लाखो रुपये खर्च करतंय, तुम्ही त्या मोबदल्यात आम्हाला काय दिलं कोल्हापूरकरांना, हे आयुक्तांना चिंतन करणं गरजेचं आहे. चिंतन का रस्ते चांगले मिळत नाहीत आम्हाला? जर 3 वर्षाची हमी असेल पेवर पद्धतीनं आणि हॉट मिक्सने 1 वर्षाची हमी असेल तर ती हमी कुठं जाती, का करत नाही ती? आणि जर हमीची वाट तुम्ही बघताय का, दर्जेदार रस्ते करून घेण्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्यांची आहे. परंतु कोल्हापूरकरांना अनेक विकारासमोर जात आहेत, अनेक अपघात होत आहेत, याला पूर्णपणे जबाबदार हे आयुक्त आहेत, प्रशासक आहेत. म्हणून जवाब दो या चले जाओ आम्ही घोषणा दिली आहे.
खरं तर मग अधिकारी काय भेटत नाही तुम्हाला?
धसका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याचा धसका आहे. समोर उत्तर देऊन देत ना आमच्या, का उत्तर देत नाहीत? दूध का दूध पाणी का पाणी करू. चला, जेवढे आता 25 कोटी रस्ते केलेत, जेवढे कोट्यवधी रुपये रस्ते केलेत, आमच्यावर फिरून देत ना आयुक्त मॅडम, उपायुक्त फिरून देत, नगर आयुक्तांना फिरून दे आमच्याबरोबर. का त्या ठेकेदार कारवाई होत नाही? अहो, लोकांचे 7-7, 8 लाख लोक कोल्हापूर राहत आहेत, परत येत आहेत, अक्षरशः हैराण झाले, हाल झालेत लोकांचे. याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर प्रशासक आहे.
100 कोटीचा दावा केला जातो, अधिकारी तुम्हाला भेटत नाही. तुमच्या आता पुढे भूमिका काय असणार आहे आणि काय मागणी असणार?
पुढे भूमिका आता अनंत चतुर्दशी आमची भूमिका तीव्र असणार आहे, ह्याच्यापेक्षा तीव्र असणार आहे आमची. यांना सहजासहजी उत्तर घेता आम्ही गप बसणार नाही. जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदार कारवाई करा, ब्लॅकलिस्ट करा, गुन्हे दाखल करा. 86 लाखाचा घोटाळा होतोय, बारके मासे लगेच बळी देतात, मोठ्या माशांचं काय झालं? का त्यांच्यावर कारवाई होत नाही? 86 लाख रुपयाचा घोटाळा झाला आणि तुम्ही कारवाई कुणावर केली? सर्वसामान्य छोट्या मोठ्या माशांवर. मोठ्या माशांचं काय झालं हे पण सांगणं गरजेचं आहे ना.